तीन तीन लागले तर आईच्या गावात, तीन एकदम कडक भाई. दोन आहेत वाटतंय, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, मस्त दोन आहेत.
दोन दोन आहे.
हो नाही बघा, टोल लागला आपल्याला, टोल पहिल्यांदा टोल लागलेली आहे. आज काम 25 आहे आपला. लागला लागला भाई, वड वड वड, परत एक, परत एक. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा एकदा आपण या कुलाब्या पॉईंटला मच्छी मारण्यासाठी खास आपण आलेलो आहेत आणि आज बघणार आहोत की आपल्याला काय लागणार आहे. आणि तर बघूया, गेल्या टायमाला आपण आलो होतो तर आपल्याला हेकरू लागलं होतं आणि जास्त काय आपण थांबलेलो होतो, पण भरती खूप होती, त्याच्यामुळे आपण लवकर गेलो. आज आपण बरोबर टायमामध्ये आलेलो आहे, तर बघूया आता आपण. आणि आता आपली तयारीसुद्धा चाललेली आहे बघा करण्याची. सगळं आपण आता रेडी करणार आहोत रॉड आणि जाऊ आपण तिकडे. तर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आता आपण बघूया इथे मस्त खूप छान हा पॉईंट आहे कुलाब्याचा. आणि चला आता आपण जाऊ तिकडे. आपली थोडीशी तयारी चालू आहे आता सध्या.
सिंगल सिंगल तो एक बारका एक तुकडा ह्यात टाकला होता.
आपण ह्या टायमाला सगळं तयारीमध्ये आलेलो आहे आणि आमचे पंकज सालावकर सध्या रेडी करत आहेत सगळं काम. आपण तिकडे त्या साईडला चाललेलो आहे, त्या पॉईंटला तिकडे जावं लागलं आपल्याला आणि आता आपण निघालेलो आहे. बघा कसली मोठी चिंबोरी आहे, जाल्यामध्ये अडकलेली आहे. आपल्याला आता 3 चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत आणि चौथी बघा इथे आहे. चौथी आता आपण काढणार आहोत बाहेर. काढते, पूर्ण लाल भडक आहे एकदम.
बघू शकता मित्रांनो, मस्त चांगले मोठ्या भेटलेले आहेत. आज काम 25 आहे आमचा. नुसतं काम 25 नाही तर नशीब पण लागतं त्यासाठी. तर आता आपण तिकडनं असं चालत आलेलो आहे इकडे आणि आपल्या आता पॉईंटला पोचलेलो आहे इकडे. तर आता बघूया आपण आता आपले मास्टर लवकरच गल टाकणार आहेत आणि पहिलाच गल आणि पहिलीच चढाई आता टाकलेली आहे. बघूया काय लागतोय काय. थोडंसं कसं आहे, कुठलं पण वेल अशी असते की लगेच काय नसतो, थोडा टाईम घ्यावा लागतं, धीर घ्यावं लागतं, नंतरच आपल्याला काहीतरी लागतो. आपण थोडा वेळात वाट बघूया आणि मग सांगेन तुम्हाला काय लागलं काय नाही ते. मित्रांनो बघा, आता आपल्याला वाकटीसुद्धा इथं भेटलेली आहे जाल्यामध्ये. मस्त काम 25 आज. आज तर फुल मजाच मजा आहे.
करकंड जिवंत आहे अजून. एक ह्या आहे, काय होतं त्याला,
जितड आहे.
जितड नाही, अरे त्याला काय आपण तरी.
तर आता आपल्यासोबत बघू शकता तुम्ही आपले Pranesh Salavkar, super duper master blind आणि छोटेसे आपले टिकटॉकचे रील स्टार सध्या आपल्यासोबत या फिशिंग पॉईंटला खास आज सुट्टी काढून आपल्यासोबत आलेले आहेत. कारण त्यांची पण एक इच्छा होती की भरपूर दिवसापासून एक ब्लॉगमध्ये यायची आणि त्यांना एक हाऊस होती. तर माझी एक इच्छा आहे की त्यांची म्हणजे त्यांना लवकरात लवकर टीव्हीवर दिसतील अशी माझी एक अपेक्षा आहे आणि त्यांना आपण लवकर फेमस करूया, कारण खूप मेहनती आहेत ते सध्या. आणि बघा तुम्ही आता कुठे उतरले आहेत ते, काय करतात त्यांना माहीत. काय आता आपण सध्या एवढं लक्षात ठेव, गावाला नाही, आपण मुंबईला आलो इथे. पाणी पण खूप वाहत आहे इथे, कारण आता भरती पण गेलेली आहे सगळी. सकाळी खूप भरती होती, आता भरती पण गेलेली आहे. बघूया आता आपण. आता आपल्याला बघा शंख भेटलेला आहे आणि जिवंत आहे आतमध्ये बघा एकदम. काय करणार घरी नेऊन तरी, देतो टाकून त्याला, सोडून दिला पाण्यामध्ये. आता आपण आलोय, कारण बघा कसं आहे लाईफमध्ये मजा करायची, गावाला पण मजा करतोच आणि मुंबईला पण मजा करायची. आज आपण सगळे सोबत आम्ही तिघेजण आलेलो आहे फिशिंगला, बघू शकता.
लाईफमध्ये फक्त एन्जॉय, बाकी काय नाही करायचं. बघू आता आपण हा पॉईंट एवढा छान आहे ना, इथे मजा पण येते. फक्त एवढंच की थोडं लक्षात ठेवायचं, भरती असताना यायचं नाही, कारण भरती कधी चढू शकते. आणि कसं हे पॉईंट आहे ना जरा आतमध्ये आहे, इकडे इथून चालत जायला थोडं 10 मिनटं लागतात. आणि पाणी जर भरलं ना तर तुम्ही इथेच अडकणार ह्या पॉईंटला. म्हणून जरा सावधगिरी आणि काळजी करून यायचं आपल्याला, काळजी घ्यायची स्वतःची. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपल्याला मासा लागलेला आहे आणि आता आपली पहिलीच बोनी झालेली आहे. खूप छान वाटते आता. चला असंच आहे खरंच. आज प्रणय सालावकर आपल्यासोबत आल्यामुळे आज खूप नशीब आहे, कारण त्यांचं मनापासून अभिनंदन करतो प्रणय सालावकरांचं, आपले टिकटॉकचे रील स्टार.
फिशन.
पिशवी घे बनू.
जाईल तर खाली.
कुठला आहे?
हा.
नाव काय याचं?
जीटी.
जिट्टी लागला आहे. जायलो ह्याच्यात जायलो हॉलप जाईल. बघू शकता खूप मोठा मासा आहे. तर आता आपण परत एकदा बनवून टाक ह्याच्यामध्ये. परत एकदा आता आपण गळ टाकण्यासाठी रेडी आहोत आणि आता गळ टाकलेला आहे. पाणी पण खूप प्रेशरला आहे बघा, पाणी खूप प्रेशरला आहे. आता परत मासा लागलेला आपल्याला, बघू शकता तुम्ही. वा गाडी या खत्री.
लागला पाठी त्याला काटा आहे.
25 काम 25 आज.
लवकर बंद फिटिंग चालू झालं. काटा आहे ना त्याला पाठी रक्त.
कुठला?
जीटी.
कोकिरी लागला, कोकिरी आपल्या मराठी भाषेमध्ये कोकिरी बोलतात. आणि बघू शकता आता दुसऱ्यांदा आपला मस्तपैकी मासा लागलेला आहे. परत एकदा आपले पंकज सालावकर गळ टाकण्यासाठी रेडी. लागला भाई लागला ना, काढ तू.
करले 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 ना तुला कडक आहे.
भाई म्हातारे खुश.
पण हे पण आहे, काहीतरी लागलं आहे त्याला बघ राहू. हे पण बसलं त्याला रक्त खाते त्याचा. हा.
मित्रांनो, परत एकदा आपल्याला नवीन लागलेला आहे मासा, बघू शकता. वा, तोच आहे काय कोकरी? आज आपली चांदी आहे मस्तपैकी. आज मस्त फ्राय करून
हे कुठे उडा
असेल तिकडं. लागला लागला भाई, वा. चल काम 25. आज मजे मजे भाई के बेटा, मौज कर दी.
आणि समुद्राची सगळे हे करून टाकले. चला
गंगू हे बघ इकडं पैसा वसूल आज
राहुल सोडत नाही. बाबा राहुलने सोडवला तर.
चालू आहे. अरे अर काढ काढ पटकन काढ.
अरे गेला गेला
आयुष्या गेला
हे आला नाही थांब होतोय
गेला रे आतमध्ये.
ना बघ दगडा
दुसरा एकदा परत नवीन.
एक गल घे.
वा वा, एकदम बघा सोबत दोन लागले एकदाच. एक नंबर भाई, कडक.
त्याला घे. गेला.
तो ह्या दगडी खालीच गेला हे. टाकू नको, पिशवीत टाक लगेच, खाली जाईल. काय सर हाय पण काढचं.
तू कुठल्या दगडाखाली इथं गेला ना?
तो मोठा होता रे, आता गेला तो खाली. वा, काम 25 भारी. एक परत लागला.
तो गेला तो मोठा आहे.
तो मोठा रे गेला तो खाली. तू पण टाकला तिथं लगेच पटकन.
हात थांबा लागा माझा.
हे असं कोकरी
हे बारीकच जास्त
गल बारीक आहे ना. अरे हो,
राहुल बारीकच पाहिजे पण गल बोलतो मोठा नको बोलतो बारीक आहे.
मग गेला तो काय झालं पुढे इथं कुठलं काय बोलतो तो.
नको राहू दे, नाही निघणार दगड.
मला बंद कर.
परत वा वा भाई वा, चांदी आहे चांदी. काहीतरी पिशवी पण आले वाटतं सोबत. पिशवी पण लागले वाटतं. दोन ना एकच आहे.
हा पिशवी घे. पिशवी काढ.
हे हीच घेऊन चल ना होडी.
मला पण काढू दे एक दोन मासं.
अ बडू ही घेऊन जाऊ चल. टेन्शन 200 रुपये भाडं देऊया ना. दोन आला भाई परत मासा नवीन एकदा परत गालाला अडकलेला आहे.
हा मोठा आहे.
वाह,
मोठा आहे.
हा मस्त मोठा आहे,
काटा लागतो का त्याचा?
जबरी लागलाय जबरी.
असं मोठं भेटलं पाहिजे.
कडक.
अजून आपण भाऊ का द्यावा द्यावा जातं का काय नाही.
<laughs> शीतच शेगडी घेऊन आला पाहतो. लागला लागला भाई, वड वड वड. परत एक परत एक. अरे पणूला आणलाय पण आज नशीब आहे आपला.
भाऊ तर घरी फिरायला पाहिजे. फिरायला अरे तो हा सोडव हो बोलतोय.
<laughs>
तुला हे लागतो मासा एक मागायचा लागणार बारका, तो लावून टाक इकडं.
मस्त लागतं आज चांगलं.
तिकडे
लागला परत एकदा एक नवीन मासा परत लागला. आयला आपण मोठाच आहे, मोठा आहे भाई, मोठा आहे.
आपण नट कुठं आला तुमचा? नट नट काय द्यात?
हा नट त्या बॅगेच्या साईडला आहे बघ.
कडक आहे, साईज मोठी आहे जी.
ते पाणी दे ना बघ.
पाणी तिकडे बॅगेच बस झाले, अर्धा किलो झाले असतील, 1 किलो.
आज आज म्हातारीला उद्या घेऊन येते घालवायला इथं.
<laughs>
म्हातारीला सोबतच घेऊन.
पाणी दे.
खेच खेच खेच. आला बघ, आला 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 आला. दोन आहेत वाटतंय, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, मस्त दोन आहेत.
हा, दोन दोन आहे.
आयला.
पिशवी भरून टाक.
चल विकायलाच बसू संध्याकाळी मार्केटला,
काही कोण आता
खायला खाते म्हणजे आयला एवढे ते 4 किलो शिंगा खा.
मार्केटलाच बसू आज.
काटा येत नाही का?
काट्याचा पाठे
ही काठी ना मच्छीला काटा आपली आज मला वाटतं भाऊकडे जावं लागेल, जेव्हा जायला लागलं आपल्याला. जाऊ.
<laughs>
हो जे घालतोस ना
हा दे, थांब एक मिनिटाला गमटा.
मला उचलायला गेलं जावं लागलं.
हो नाही बघा, टोल लागला आपल्याला, टोल पहिल्यांदा टोल लागलेली आहे आज. काम 25 आहे आपला. चल मोठी आहे रे,
त्याला काय कर, मासा लाव त्या गालाला.
नाही जातो तो, लोड नाही
तू फेकच नाही बरोबर झाल्या.
अरे तो तसं नाही, त्याला वेट बांध मोठा तिथं आहे ना फणास.
हो कसला आहे?
कडक रे, भारी मजबूत.
राहुल टोल टोल
परत एक लागलाय नवीन. थांब आता, काढ काढ खेच. दोन आहेत, दोन आहेत, दोन लागलेत, दोन आहेत वाटते, दोन आहेत, तीन तीन लागलेत आईच्या गावात, तीन एकदम कडक भाई, शपथ. एकदाच तीन तीन मासे गालाला, जबरदस्त.
अरे पंकू, मला पण दोन गलती आहे ना.
अच्छा कडक,
हो मला पण दोन चालू गलती, मला पण दोन
हा
तीन लागले भाई बघा, एकदाच गालाला तीन
चालू गलती बोललो.
काय अजून
मासे.
मासं नाही तर लागायचं.
लागतो
आयला आज काम भारी आहे आपला.
पिशवी धरा ना त्याला.
उद्या काढतो ना.
नको वजन करते.
थांब.
जायलो खाली.
उचलून बघ.
दे इकडे पिशवी दे.
म्हणजे कसा वळून लागला हा.
चालू उचला
म्हणजे गेला.
उचला तो.
आईला अडकला.
सगळी उलटी लाव. हे नाव करा.
बरं, माणूस त्यासाठी लागतो.
हा, तिकडे त्या साईडला आहे.
लागतो लागतो तो.
खेच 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 भाई. परत एकदा एक नवीन मासा आपल्याला. काढ.
आवाज बघ.
मजबूत. तर मित्रांनो, आता आपला फिशिंग करून झालेला आहे आणि आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. तर आता आपण चला आता जात आहोत घरी. म्हणजे आपला आता हा ब्लॉग इथेच संपणार आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि यावेळी तर भरपूर आपल्याला मासे भेटलेले आहेत, म्हणजे चिटी खूप भेटलेले आहेत आणि चेंबोरा पण भेटलेले आहेत. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कशी व्हिडिओ आवडली. आणि चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच परत भेटूया आणि धन्यवाद सगळ्यांना.